हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दाजी आजारी असल्यामुळं बघा मी इथे मटकी धुते. तर का पूर्ण आठवडा माझा सुट्टीतच गेला, कारण दाजी आजारी होते. आणि तेव्हा तिकडं खूप कसं भांडण चाललेलं आहे, सायकलीसाठी भांडण चाललंय बरं का जोरदार. पडायला लागल ना तर तुमचं तुम्ही बघा, मला काय विचारू नका बरं का. नंतर ना सकाळी सकाळी अशी कामाची गडबड असते आणि पोर पोरांचं असतं भांडण चालू. अरे एका एकाने घ्या ओ माग, बर त्याला दे एकदा बाळा, बर त्याला दे बाळा. खूप चिव पण एवढी हायपर करती मोठी ना, आपण ऐकून घेत नाही अजिबात. त्याला दे आणि मग नंतर तू घे. बर ओम सोड बाबा, तिला दे. हा लगे रुसवा फुगवा चालूच, कमी पण असा कुणी घेत नाहीये. आणि हिला पण हिचा झेंडा मिरवायचा असतो की नाही मलाच पहिल्यांदा पाहिजे. इकडं मटकी धुते कारण दाजी आजारी होते. तर फक्त मागच्या मंगळवारीच बाजारला गेलो होतो. बुधवारी इलेक्शन होतं, मतदान होतं, वोटिंग होतं, त्याच्यामुळं घरी राहिलो. आणि त्याच्यानंतर दाजीची तब्येत खूप बिघडली, त्याच्यामुळं घरी राहावं लागलं. तर आता घरी राहून चालणार नाही, कारण सगळं आपलं डिपेंड आहे धंद्या पाण्यावरती. तर ही मटकी आहे मंगळवारची, उद्यापासून आपल्या कामाला लागायचं आहे. तर इथं धुवायचं चाललंय. इकडं हुलगा वगैरे धुतलेला आहे मी. आबा तिकडं उन्हाला बसलेले आहेत. आणि दाजींना म्हणलं बघा तिकडं खूप पपया पिकलेल्या आहेत झाडाला. तर दाजीच्या ज्या पेशी आहेत त्या कमी झालेल्या आहेत. तर दाजींना म्हटलं सकाळी मग तुम्हाला आता सकाळी सकाळी मी त्याचं पेस्ट हे करून देते, काय म्हणतात त्याला, पपईचा ज्यूस करून देते. त्याच्या तिकडं दाजी घ्या ना ते का हे काढू आता. तर बघा खूप छान अशा जाग्यावरतीच पिकलेल्या आहेत पपया. तर दाजींना म्हटलं ज्यूस हो दुधाचा कर. तर अशा जाग्यावरतीच पिकलेत बघा पपया, खूप छान आहे. तरी गावरान पपई आहे आणि खूप उंच आहे, त्याच्यामुळं हात काही पोचत नाहीये. तर बघूया, ती एक खराब झाली बरं का. आणि का तुम्हाला दोन दिवसापूर्वीच म्हणलं होतं काढा काढा, तुम्ही काय काढली नाही बरं का. सावकाश हा, तिथंच ठेवा मग. ठेवणार कशात? ती नको, ती खराबच झाली ऑलरेडी. तर पपई काढायचं चाललंय. इकडं अलीकडे या, ह्या उजव्या हातावरती. हा ती दाजींना खोकला पण खूप येतोय. आज परत ब्लड चेक करायचं आहे. ती छान आहे. हा ओ ओ पडले पडतान, सोडा हात सोडा, खाली या खाली या, ते ह्यानी काढूया, उतरा पडतान.
दुसरी कुठे दुसरी?
दुसरी तू खूप ती कोपऱ्यावर आहे, नाही जमणार आहे तुम्हाला. इकडे खाली या तुम्ही अगोदर. नाही ती खूप कोपऱ्यावरती, तिथं पाय वगैरे सटकन बघा, ऐकतच नाहीये. डॅमेज झाले ना मग ते पपई पिकतच नाही. त्याला ना कशावर तरी उभं राहायला पाहिजे. पडताना तुम्ही ती पपईचं झाड खूप हे असतं बरं का, फोस असतं.
दे लाकूड मला, लाकूड दे ना तेवढं.
आ ह्या साईडला पपई हो काही ही खूप पिकलेली. ह्या साईडला मी खुर्ची आणू का उभं राहायला? शिडी आणू का?
नाही हात पडत.
शिडी आहे ना आपल्याकडं?
नाही.
शिडी कुठे आहे ती?
दिली.
ही हिला काढायची, पण अगोदर ही खालीची काढू.
हा नाही पडत.
इकडून याची डोळ्यात पडन. कुठं ना करता तुम्ही?
नाही पडत ती.
जरा या.
नाही पडत म्हणे.
खूप पिकलेली निघत नाही. निघले का? ए त्याच्यामध्ये हात नका घालू इथं काटा, ते कोपऱ्यात आहे. थांबा बघूया आपण, बघू. थांबा थांबा. अरे हा म्हणलं म्हणा शिडी होती ना तिथे पिकलेली जास्त पडली माहिती का? सगळी झाडी झाडी झाली दाटी. हा हिचा ज्यूस करू आता. ती खूप पिकलेली द्या. बघा किती ही एकदम गावरान पपई, खूप गोड लागते बरं का खायला, एकदम छान लागते.
तिला काढावं.
दाजींना थोडासा कप झालाय त्याच्यामुळं सारखं खोकला. आता आमच्या दोघांचं नियोजन चाललंय. ती वरची पपई एक पिकलेली ती कशी काय काढायची? थांबा थांबा. हा ते
तिथं होत्याला का दोन तीन?
हा मग तेच ना. पण मी ऐका ना, मी काय बोलते, तिला डॅमेज केलं. आ होल पडल तिला, होल पडलं होल पडलं. आहा पाडलीच. तिला लगेच झटकन खावं लागेल पटकन, म्हणजे जेणेकरून बघा किती मोठी आहे. खूप पपया आहेत अशा दारामध्ये झाडी लावली आपण जर पपयांची.
हम्म. पिकली खाऊन टाका लागणार.
हम्म लगेच बघा आता ही दाजींनी काय केलं तिला, लगेच करा ज्यूस. आणि बघा इकडं पण पिकले जागेवरती.
दोन चल.
आली बघा इथं सायकल चक्कर घेऊन आणि ऐकत नाही. आता त्याला घ्यायचे, त्याला घ्यायची एक चक्कर, सायकलची चक्कर ऐकायचं.
बाहेर ठेव. मग रात्रीची मी ठेवायचे, सकाळच्या आत बाहेर काढायचे, परत ठेवायला काढायचं काढ.
आज आमची मुलं किती समंजस आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करते मी व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही नेहमी म्हणता चिवताई ओम खूप हुशार आहेत, तर बघा चिवताई आणि ओम किती हुशार आहेत ते. तर इथं ठेवलेलं आहे पाणी गरम करायला, कारण दाजींना डॉक्टरांनी थोडंसं कोमट पाणीच घ्यायला सांगितलंय. आणि आता वेळ झालेली आहे दाजींची गोळ्या औषधं घ्यायची. तर इथं दाजी आता औषधं घेणार आहे, गोळ्या वगैरे ज्या आपल्या रोजच्या सकाळच्या सात वाजताच्या गोळ्या खायच्या त्या आता खाणार आहेत. मग नाश्त्याला काहीतरी करते त्यांच्यासाठी. खोकला सारखा येतो दाजींना.
इथं पाणी गरम केले, आता दाजींना द्यायचे. चहा वगैरे झालेला आहे आमचा. म्हणजे थोडंसं कोमट दिलं ना, म्हणजे जो कप वगैरे झाला आहे तो कप बाहेर पडायला मदत होते गरम पाण्याने. त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले गरम पाणी द्या. आणि आज एक कार्यक्रम आहे, तिकडं जायचं आहे आम्हाला. सोळा सोमवाराचा सोमवार आहे तर सुट्टी आहे. दाजी आजारी असल्यामुळं आपली गाडी चालवायला कोण नाही. मला गाडी चालवायला येत नाही, कारण मला खूप भीती वाटते. दाजी म्हणत असतात गाडी वगैरे शिक, पण मला भीती वाटते म्हणून नाही शिकत. तर चला, हा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.